सर आज आपला पक्षप्रवेश होणार होता हजारो गाड्या निघाल्या होत्या जयत तयारी झाली होती मात्र रात्री आपल्याला फोन आला आणि पुढं तारीख गेलेली आहे नेमकं काय कारण आहे आणि कधी पक्षप्रवेश आपला होणार बघा भारतीय जनता पक्षामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून या राज्याचे मुख्यमंत्री कार्यकर्त्यध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि या रत्ना जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय नितेशजी राणे यांच्या माध्यमातून मी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करणार आहे आज आमचा पक्षप्रवेश नरिमन पॉईंट येथील भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये होणार होता परंतु सध्याच्या राज्यावरती असलेल्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या एकंद्रित वातावरणाचा परिणाम पाहता अशा पद्धतीचा पक्षप्रवेश लगेच आपण ठेवू नये अशा पद्धतीची भूमिका या सगळ्या प पदाधिकाऱ्यांची होती त्याच पदप्रमाणे आदरणीय दादा म्हणजे आमचे खासदार नारायणरावजी राणेसाहेब यांची देखील काल तब्येत बरी नव्हती ते हॉस्पिटलला ॲडमिट होते त्यामुळे काहीतरी तुमताच हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी स्थगित केलेला आहे परंतु हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम याहीपेक्षा आठत आणि जल्लोषी वातावरणात होईल हे मी या ठिकाणी सांगतो कालच मला प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा फोन आला त्याचप्रमाणे नितेशजी राणे यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की मा तुमचा पक्षप्रवेश हा माझ्याच उपस्थितीमध्ये होणार आहे चार दिवस फक्त पुढे गेलेला आहे त्यामुळे ज्या काही शंका कुशंका होता त्याला पूर्ण वेळा मिळालेला आहे आणि हजारो माध्य संख्येच्या माध्यमातनं हजारो गाड्यांच्या ताफ्यांच्या माध्यमातून या कोकणामधून हा भव्य पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडेल हे देखील आपल्याला या ठिकाणी सांगते